नमस्कार नमस्कार, Pramod Dasturkar for PG Dastoorkar Dnyan Prabodhini. आता आपण ह्या आरोग्याची व्हिडिओची सिरीजच चालू केली आहे डॉक्टर संतोष चव्हाणांना बरोबर. डॉक्टर संतोष चव्हाण हे BMS MD Indian of आयुर्वेदावरून PhD केलेले आहेत आणि पंचकर्माचे निष्णात आरोग्यतज्ञ आहेत आयुर्वेदाचे. त्यांचं कोथरूड येथे क्लिनिक आहे. आजचा वेगवेगळे आपण विषय घेतले, रसायन विषय घेतला, हाडांची त्या काळजी कशी घ्यावी तो एक विषय घेतला. सगळ्या ह्या विषयांवर आज एक महत्त्वाचा आपण विषय घेणार आहोत, ते म्हणजे आपलं केस. केस कसे असावेत, कसे असल्याने काय काय होतं आणि केसांची काळजी घेतल्यामुळे आपलं कसं आयुर्मान वाढू शकतं, त्या दृष्टीने आज मी वेगवेगळे प्रश्न डॉक्टरांना विचारणार आहेत. आपण त्यांना प्रश्न विचारू शकता, कॉमेंट बॉक्सवर टाईप करू शकता आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. महत्त्वाच्या गोष्टी डॉक्टर साहेब सांगतील. डॉक्टर संतोष चव्हाण, नमस्कार सर. नमस्कार तर केस, केसांचे प्रकार, केसांचे होणारे आजार आणि त्यावर घेण्याची काळजी आणि लॉंग टर्म त्याचे काय इफेक्ट होतात, डॉक्टर संतोष चव्हाण हे सांगतील.
नमस्कार. हां, आता केसांचं आरोग्य आणि आयुर्वेद ह्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. केस मुळात का गळतात? बऱ्याच वेळा आपल्या काही चुकीच्या सवयी ज्या आहेत त्याच्यामुळे केस गळतात. म्हणजे विशेषतः कोंडा होणं. कोंडा होण्यानंतर त्यांची मुळं जी आहेत ती सैलसर होतात, त्याच्यामुळे होतात. बऱ्याच वेळा क्षार पाण्याचा उपयोग होतात. आयुर्वेदामध्ये मिठाचा म्हणजे लवण रसाच्या अतियोगाने खलितम पलितम वनी म्हणजे केस पांढरे होणे किंवा टक्कल पडणं या गोष्टी होत राहतात. आता बऱ्याच वेळा आपल्या काही चुकीच्या सवयी जर पाहिल्या तर 50% प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. म्हणजे कसं की बऱ्याच वेळा काय करतात की लोक शॅम्पू लावताना डायरेक्ट पुडी सोडतात किंवा डायरेक्ट इथं केसांवर लावतात. असं न करता काय करावं आपण की म्हणजे एखादा मगमध्ये शॅम्पू द्रावण करायचं आणि त्यांनी हे करायचं.
शॅम्पूचं द्रावण तयार करायचं, त्या मगामध्ये त्याचं पाणी तयार करून ते पाणी.
दुसरी गोष्ट किंवा साबणाचा पण डायरेक्ट उपयोग केसांना लावायचा नाही, त्याने खूप जास्त हे व्हायचं. बऱ्याच वेळा मेहंदीचा पण अतिरेकी वापर करतात. मेहंदी जरी आयुर्वेदिक आहे पण ते अतिशय फाईन पावडर त्याचं द्रावण केलं तर खूप चांगलं आहे, कारण ते स्टिक होऊन जातं केसांमध्ये आणि त्याचे ट्रायकोलॉजिकल एक्झोटॉक्सिन्स होऊन जातात. तर केसांचं बऱ्याच वेळा खूप जास्त मात्रेत तेल जर लावलं घेतलं, खूप अतिरेकी तेल लावलं तरी केस निघून जातात, कारण त्यांनी केसांची जी रोमरंध्र आहेत ती बुजली जातात. आणि जसं बऱ्याच वेळा बुरशी पण होते, म्हणजे घाम तसाच राहिला किंवा हेल्मेटच्या ह्याच्यामुळे तर बऱ्याच वेळा बुरशी होण्याचे प्रकार. म्हणजे केसांचा मूळ किंवा केशांत भूमी जी आहे ती स्वच्छ ठेवणं गरजेचं आहे. याच्या व्यतिरिक्त काही आहाराच्या गोष्टी आहेत त्या पण पाळायला पाहिजेत. म्हणजे शेंगदाणे आहे, हिरव्या मिरच्या आहेत किंवा बेकरीचे प्रॉडक्ट आहेत. स्पायसी आणि ऑइली पदार्थ खाऊ नये. विशेषतः आयुर्वेदाने सांगितले की खारट पदार्थांनी केस गळतात आणि पिकतात. तर त्याचा विशेषतः चायनीज आहे किंवा नमकीन आहे लोणचं आहे, पापड आहे, अशा गोष्टींचा <clears throat> टाळावेत. त्यांनी केसांचं आरोग्य निश्चित चांगलं राहील. म्हणजे अतिरेकी तेल लावणं पण चुकीचं आहे आणि न लावणं पण चुकीचं आहे. अशा वेळी.
आता डॉक्टरांनी हे महत्त्वाचं सांगितलं की जिभेचा चोचला हे जे आपल्या मनात वाटतो त्याच्यामध्ये आपण तिखट खातो, खारट खातो, पापड खातो, लोणचं खातो, हा जिभेवर जेवढा आपण कंट्रोल कराल ह्या व्यंजनांवर, पर्टिक्युलरली व्यंजनांवर त्या कंट्रोल कराल, त्याच्याने आपल्या केसाच्या आरोग्याला ते निगडीत आहे. आता दुसरं एक मला विचारायचं डॉक्टर साहेब की केसाला तसं पाहिलं तर मॉडर्न मेडिसिनमध्ये असं काही अशी तेलं पिलं किंवा वेगवेगळी प्रकारची काही आणलेली आहे, पण आयुर्वेदामध्ये जे बेसिक तेल आहेत, मूळ तेल आहेत, ही मूळ तेल केसाच्या आरोग्यासाठी कोणती आणि तिचा कसा वापर करावा डॉक्टर साहेब?
नमस्कार. मुळात म्हणजे व्हर्जिन कोकोनट आहे, म्हणजे मूळ ओरिजिनल जे नारळाचं कोल्ड कॉम्प्रेस तेल आहे ते अतिशय चांगलं.
No processed, cold pressed, cold press, no processed virgin coconut oil.
No process, cold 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 no process. हां, किंवा काही जणांना Reaction आहेत, काही ना हर्बल वनस्पतींचे पण ॲलर्जी येते, सांगू शकत नाही. प्लेन नारळाचं तेल जे आहे, शुद्ध नारळाचं तेल, त्यात काही केरोसिन काही न मिक्स केलं, कारण ओरिजिनल नारळाचं तेल अतिशय स्निग्ध असतं, तर ते फायदेशीर आहे. बऱ्याच वेळा केशचे जी तेलं असतात त्यांचा बेस जो आहे तो कोकोनट ऑइल असतो, ज्याला केरम म्हटलं जातं केरळी भाषेत, बरोबर. कारण बाकीची जी तेलं आहेत आयुर्वेदाच्या अभ्यंगाची, त्याचा बेस असतो सिसम ऑइल, म्हणजे तिळाचा तेलाचा असतो, पण केशच्या तेलांचा बेस असतो त्याचा. आता तेल कुठली वापरावी याचं खरं काय आपण कुठला कुणाला प्रमोट करणं हा उद्देश नाही, पण जनरली भृंगराज जे आहे ते रंजक आहे. केस तेल रंजक म्हणजे हेअर ग्रेइंग होत असेल त्यावेळेस भृंगराजाचा अर्थात माका आपण ज्याला बोली भाषेत म्हणतो त्याचे सिद्ध तेल करावं. आता आवला तेल आहे, पण ह्या गोष्टी बाहेरून खाण्यापेक्षा पोषण करणं हे जास्त गरजेचं आहे. म्हणजे कुठलं तेल वापरण्यापेक्षा त्याचा फायदा निश्चितच चांगला होतो, पण <clears throat> म्हणजे अतिरिक्त तेलाचं पण तोटे मी मगाशी सांगितले, पण इंटरनली जरी औषधं घेतली, विशेषतः आयुर्वेदानुसार नारिकेल तेल आहे ते केशवर्धक आहे, भृंगराज माका केशरंजक आहे, जटामांसी तेल पण आहे, त्यांनी पण रंजन आणि थंडावा हे होत राहतं. तर हे तेलाचे प्रकार आहेत. कोकोनट बेल असलेले कुठल्या की प्लेन नारळाचं तेल वापरणं चांगलं. मुळात म्हणजे आतून चिकित्सा करणं गरजेचं राहतं.
आता डॉक्टर काय म्हणतात, तुम्ही आतून चिकित्सा करा, म्हणजे काय काय खाल्ल्याने केसाचं आरोग्य चांगलं राहील डॉक्टर साहेब?
अच्छा, औषधाव्यतिरिक्त विशेषतः ओलं खोबरं किंवा म्हणजे ओलं नारळाचं खोबरं जे केश आहे, नारळ नारिकेल केशवर्धक आहे, लक्षात घ्या. तुम्ही बघितलं असेल की केरळच्या स्त्रियांचे केस किती लांबलचक आणि सुंदर असतात, त्याचं रहस्यच त्या नारळामध्ये दडलेलं आहे, बरोबर. तर आता <clears throat> ते आहे, अक्रोड आहे, काळे मनुके आहेत, बदाम आहेत, ते भिजवून खाणे, बदाम भिजवून, ज्यांनी प्रथिनांची रिक्वायरमेंट पूर्ण होते आणि त्याचा जो पित्तकर भाग आहे तो काही अंशी शमला जातो. आता ते म्हणे लवण चोचले, तसं नाहीये. लवणरस हा चांगला आहे, रुचीप्रद आहे, चव आणणार आहे, पण केसांच्या दृष्टीने लवणरस म्हणजे खारट पदार्थ हे जे आहे, जरी रुचीप्रद असतील तरी खारट पदार्थ, लोणचे, पापड केसांच्या विकारामध्ये टाळायला सांगितलेले आहेत.
अच्छा, महत्त्वाची गोष्ट डॉक्टर तुम्ही सांगितले, आता आवळ्याचंही सांगितलं, भृंगराजबद्दलही सांगितलं आहे आणि खाण्याच्या सवयींबद्दल तुम्ही सांगितलं. आता एक महत्त्वाचं एक मला सांगायचं की आजकालच्या लाईफमध्ये जे काही म्हणतात पुढच्या 40 गेल्या 40, 30, 40 वर्षामध्ये माणसाची लाईफस्टाईल बदललेली आहे, झोपण्याची सायकलही बदललेलं आहे. आता मेन म्हणजे जे स्ट्रेसफुल लाईफ आहे, स्ट्रेसचा आणि केसांचा काय संबंध आहे याच्यावर जरा तुम्ही जर हे सांगितलं किंवा काय कसं करता येईल, त्याच्याने काय काय उपाय करता येईल.
आता तुम्ही स्ट्रेस हे मॉडर्न टर्मिनॉलॉजीमध्ये विचारलं. स्ट्रेस वाढणं म्हणजे काय? झोप शांत न होणं, त्याने कॉर्टिसॉल लेवल वाढते आणि ओव्हरऑल बॉडीमध्ये इन्फ्लेमेशन वाढतं. त्याच्यामुळे केसाचे जे होणार, म्हणजे आयुर्वेदिक भाषेत म्हणायचं की जागरणाने वात वाढतो. वात केल्यानंतर की केस जे आहेत ते लस्टरलेस होतात, म्हणजे वृक्ष होऊन जातात. मग अशा वेळेस काय करायचं की झोप लागण्यासाठी तुम्ही जटामांसी तेलाची शिरोधारा करायची. जटामांसी केश पण आहे आणि शिरोधारेमुळे झोपेला पण चांगला फरक पडतो. तणावमुक्तीसाठी जटामांसी तेलचा दुहेरी फायदा आहे आणि हे आहे. या व्यतिरिक्त अश्वगंध्याच्या कॅप्सूल्स घ्याव्यात की ज्यांनी तणाव कमी होईल, जे प्रोवन औषध आहेत. पण हे झालं मॉडर्नच्या दृष्टीनं. आयुर्वेदानुसार जटामांसी हे सर्वोत्तम औषध आहे की ज्यांनी झोप पण शांत लागेल आणि केश पण गुणधर्म आहे जटामांसी.
आता दुसरं एक मी बोलता बोलता डॉक्टरांशी चर्चा करताना मला एक जाणवलं, डॉक्टर म्हणतात अति तेल वापरणं सुद्धा चांगलं नाही आहे, याच्यावर काय म्हणतात?
बरोबर. अति तेल वापरणं विशेषतः आता कोंडा होतो म्हणजे काय होतो? कोंडा काय आहे? बुरशी आहे. बुरशी कशामुळे होते? ओलसरपणामुळे होते, बरोबर ना? आपण बघतो पावसाळ्यात घरांना बुरशी येते. तसंच केसांच्या मुळाला खूप ओलसरपणा झाला किंवा केस नीट धुतले गेले नाहीत किंवा अतिरेकी तेलाचा वापर झाला तर बुरशी यायला लागते किंवा आपण केस नीट पुसले गेले नाहीत मुळांशी, पण अशा वेळेस हा आहे. पण एक दुसरी गोष्ट, रोमरंध्रण जे आहेत ते चोकअप होत जातात आणि कफ वाढतो आणि केस सोडून जातो.
कोंडा याला बुरशी हे पहिल्यांदाच मी डॉक्टरांनी सांगितल्यामुळे मला कळलं. बुरशी म्हणजे फंगस.
आता बुरशीसाठी धुरधूर फंगस धुरधूर पत्रादी तेल वापरलं जातं.
फंगस.
धुरधूर पत्रादी तेल धोतरा बेस आहे, पण ते जास्त वापरायचं नाही, कारण तसं ते केशांत भूमीला म्हणजे स्काल्पला हानिकारक आहे, स्काल्पला. तर त्यासाठी धत्तुरा मेटल जे वनस्पती आहे त्याचं मुख्य औषध आहे धुरधूर पत्रादी तेल, ते केसांच्या मुळांना लावायला सांगितलंय. पण व्यवस्थित पोषण असेल, केस कोरडे ठेवले तर कोंडा होण्याची शक्यता कमी आहे. विशेषतः बोरचं पाणी जे आहे ते पण हल्ली एक केस गळण्याचं जरी ते ग्रंथोक्त नाही किंवा कुठं उल्लेखित नाही, पण अनुभवाने सापडते की बोरच्या पाण्याने निश्चितच केस गळतात.
अच्छा, पाण्याने एक डॉक्टरांनी सांगितलं, मलाही माझ्या एका रिलेटिव्हला हा विषय आला होता की एका ठिकाणी एका त्या ठिकाणी ती हॉस्टेलमध्ये झाली, तर त्या ठिकाणी ती सांगत होती की त्या हॉस्टेलमधली स्वीपर सगळ्या रूममधून केसेस केस बाहेर काढते. म्हणजे त्या पर्टिक्युलरली त्या हॉस्टेलच्या पाण्याला, तिथल्या असलेल्या पाण्याला प्रॉब्लेम होता.
हो.
तर तो कुठल्या प्रकारचं पाणी आणि काय असं काही तुम्हाला काही सांगता येईल का?
आता खरं सांगायचं म्हणजे क्षार जे आहे हे क्षार जे आहे ते अतिशय हानिकारक असते केसांसाठी. तर कुठल्या प्रकारचं पाणी, विशेषतः बोरचं पाणी, म्हणजे जिथं महानगरपालिकेचं पाणी मिळत नाही, तर पुण्यामध्ये थोडंसं मॉडरेटली चांगलं आहे पाणी. पण मी जे पाणी बघितलं ज्याच्यामध्ये सॅपॉनिफिकेशन व्हॅल्यू म्हणजे खूप चांगला फेस होतो, ते आहे मुंबई शहराचं पाणी, बृहन्मुंबईचं. मी पूर्ण जगभर फिरलोय पण मुंबई इतकं चांगलं पाणी कुठेच बघायला नाही मिळालं. तो आता तो ह्याचा भाग झाला, म्हणजे एक उदाहरणाचा भाग झाला. पण क्षार प्राणी जे आहे, म्हणजे विशेषतः खेडेगावात आहेत किंवा निमशहरी भाग आहे जिथं पाणी पुरवठा नसतो किंवा पाणी प्रोसेस केलेलं नसतं, त्याचा pH check केलेला नसतो, जर ॲसिडिक pH आहे आणि क्षाराचं प्रमाण अतिशय खारट पाणी असेल तर त्याने निश्चित केस गळतात. तर पाणी हा खूप महत्त्वाचा घटक जो ग्रंथोक्त नाही, तो कुठेही उल्लेख नाहीत, म्हणजे कुठल्याही मेडिसिनच्या पुस्तकामध्ये पण अनुभवामध्ये सापडतो की क्षार पाण्याचा उपयोग निश्चित केस गळतीला फायदा, केस मुळं ढिली होऊन जातात त्याने.
फार छान माहिती डॉक्टरांनी सांगितली. मेन म्हणजे भृंगराज तेल, वेगवेगळ्या प्रकारची तेल, आवळ्याचं खाणं, वेगवेगळ्या प्रकारच्या खाण्याच्या सवयी, झोप, स्ट्रेस आणि पाणी या सगळ्या गोष्टींचा पूर्ण एकत्रित इफेक्ट हा आपल्या केसांवर पडतो, ज्याच्यामुळे आपल्या
आणि निश्चित काही रसायने चांगली आहेत अँटी एजिंग, केसांसाठी जी रसायनं आहेत त्याच्यामध्ये नारसी रसायन आहे की जे थोडं सेमी सॉलिड आहे, ते रोज सकाळी रिकाम्या पोटी घ्यायचं. आणि दुसरं आहे आमलकी रसायन. आमलकी म्हणजे संस्कृतमध्ये आवळ्याला आमलकी असं म्हटलं जातं. आवळ्याच्या चूर्णाला आवळ्याच्या काढ्याच्या 21 भावना दिल्या जातात आणि अशा पद्धतीने हायली पोटंट औषध बनलं जातं. ही दोन जी रसायनं आहेत ती निश्चितच केसांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात.
छान चांगली चांगली डॉक्टरांनी मूळ नारळाचं तेल, आमलकी रसायन हे साधी साधी उपाय योजना आपल्याला सांगितली आहे. तर कीप इन टच, असे आपण व्हिडिओ काढत राहू. PG Dasturkar Dnyan Prabodhiniसाठी डॉक्टर संतोष चव्हाणच्या बरोबर Pramod Dasturkar. Thank you, thank you very much.
Thank you so much.
मोठं झालं.